नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, अगदी ग्रामीण महिलांपासून शहरी महिलापर्यंत सर्वजणींना गाऊन घालायला जास्त आवडते, कारण इतर कोणत्याही आउटफिट्सपेक्षा गाऊनमध्ये महिलांना जास्त कम्फर्टेबल वाटते. बऱ्याच महिला अगदी दोनशे ते तीनशेमध्ये मिळणारे सिम्पल गाऊन वापरतात, पण त्या गाऊनमध्ये तुम्हाला जास्त व्हरायटीज मिळत नाही आणि त्या गाऊनमध्ये तुम्हाला सिम्पल लुक मिळतो. जर तुम्हाला गाऊनमध्ये ट्रेंडी आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही ब्रँडेड गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे हल्ली मार्केटमध्ये वेगवेगळ्या ट्रेंडिंग डिझाईनचे तसेच वेगवेगळ्या पॅटर्नचे गाऊन पाहायला मिळतात, जे घातल्यावर तुम्हाला स्टायलिश मॉडर्न लुक मिळतो. असे गाऊन तुम्ही निवडू शकता. घरी असल्यामुळे बऱ्याच महिला ह्या जास्त मेकअप करत नाहीत, त्यामुळे गाऊन घेताना ते गाऊन फ्रेश कलरचे निवडा, तसेच गाऊनची प्रिंटसुद्धा सुंदर असायला हवी. गाऊनमध्ये स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही असे ॲडजस्टेबल not असलेले तसेच क्लासी प्रिंट असलेले गाऊन निवडू शकता. असे कॉलर नेकचे गाऊनसुद्धा खूपच हाय क्लास लुक देतात. गाऊनमध्ये ड्रेस स्टाईल लुक दिसण्यासाठी तुम्ही घागरा स्टाईल, अम्ब्रेला स्टाईल गाऊन निवडू शकता. गाऊनमध्ये सध्या पफ स्लीव्ज, लाँग स्लीव्ज तसेच बटरफ्लाय स्लीव्ज असे फॅन्सी पॅटर्न असल्यामुळे हे गाऊन तुम्हाला खूपच स्मार्ट लुक देतील. गाऊनमध्ये स्टायलिश दिसण्यासाठी कप्तान गाऊन निवडू शकता. कप्तान गाऊनच्या साईडला ट्रेंडिंग पॉमपॉम लेस तसेच फ्रिल डिझाईन्स असल्यामुळे तुम्हाला स्टायलिश लुक मिळतो. पूर्वी गाऊनमध्ये जास्त व्हरायटीज नसायच्या, एकाच पॅटर्नमध्ये गाऊन असायचे आणि गाऊनवरची प्रिंटसुद्धा अतिशय सिम्पल असल्यामुळे महिला अशा गाऊनमध्ये खूपच सिम्पल दिसायच्या. पण गाऊनमध्ये सध्या युनिक डिझाईन्स तसेच ट्रेंडिंग पॅटर्न असल्यामुळे असे गाऊन तुम्हाला मॉडर्न लुक देतात. बऱ्याच महिला ह्या घरी असल्यामुळे मेकअप करत नाहीत, तरी घरी असला तरी देखील स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा आणि सिम्पल मेकअप जरूर करा. बऱ्याच महिला गाऊनमध्ये पेटीकोट यूज करतात. पेटीकोटमुळे कमरेखालचा भाग हा फुगीर दिसतो. त्याऐवजी जर तुम्ही अशी लाँग गाऊन स्लीप वापरला तर स्लिम आणि सुंदर दिसाल. गाऊनमध्ये घालण्यासाठी अशी लाँग गाऊन स्लीप मिळते. दिवसभर घरी असणाऱ्या महिला ह्या ड्रेस किंवा साडी न नेसता गाऊन घालण्याला जास्त पसंती देतात, त्यामुळे गाऊनमध्ये अतिशय सुंदर अशा व्हरायटीज मार्केटमध्ये आलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.